गोजिरी किचन गार्डनमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपल्याला अतिशय पौष्टिक अशी रेसिपी करायची आहे. ती छानपैकी असं शेवग्याचं झाड आता तुम्ही पाहिलं असेल तर शेवग्याच्या झाडाला भरपूर अशी फुलं आलेली आहेत आणि त्या फुलांची आपल्याला आज भाजी करायची आहे. तर या फुलांची भाजी आपल्या थंडीमध्ये किंवा आता संक्रांतीपासून कडक ऊन दुपारचं पडतं आणि सकाळी थोडंसं गार लागतं, तर यामध्ये काय होतं आणि मग हातपाय सुजणे, थंडी वाजणे किंवा कसकस येणे अशा प्रकारचे दुखणे आपल्याला चालू होतात. तर असे दुखणे होऊ नये आणि ते दुखणे बरे करण्याकरता आज आपल्याला फुलांची भाजी करायची आहे. तर ही फुलांची भाजी आता आपण काढून घेऊया. हे पहा, अशा प्रकारची ही फुलं असतात. भरपूर अशा मधमाशा असतात कारण का याचा सुवास खूप छान असतो. तर ही फुलं आता आपण काढून घेऊया. आणि अख्खं झाड जे आहे ना ते गावरान झाड आहे आणि भरपूर असं झाड टोकापासून खालीपर्यंत असं भरलेलं आहे. आता आपण शेवग्याचे फुलं जी आहेत ना ते काढून घेऊया पहिल्यांदा. आता जे हाताला खाली खाली येतील ना आपल्याला त्या फांद्या आपण काढून घेऊया. आणि आता काय होतं, थंडीमुळे थोडासा मावा देखील पडतो, त्याच्यामुळे आपण चांगली चांगली फुलं अशी काढून घेऊया, खाली येणार आहेत ती. आणि ही फुलं ना भरपूर अशी खाली पडतात बरं का, कारण काय सगळीच फुलांना अशी शेंगा लागत नाही, अशी भरपूर अशी शेंगा फुलं आहेत ना गळून पडतात खाली, त्याच्यामुळे थोडीफार फुलं आपण घेतली तरी काहीच हरकत नसती. तुम्ही जर गावाला वगैरे गेला तर अशा शेवग्याची फुलं घेऊन यायची, फ्रीजमध्ये एखाद्या दिवस टिकवू शकतात ही फुलं, प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये वगैरे ठेवायची किंवा कॉटनच्या कपड्यामध्ये ठेवायची. तर तुम्ही ही फुलांची भाजी नक्कीच करून पहा. आता मी सर्व फुलं काढून घेते पहिल्यांदा. काढून आणलेली आहेत, आता ती नीट करून घेऊया आपण. आता ही फुलं आपण स्वच्छ करून घेऊया. हे पहा, ही फुलं आहेत ना अशी जी काळ्या काळ्या आहेत ना त्या काळ्या काळ्या आपल्याला घ्यायच्या नाहीत अजिबात, फक्त आपल्याला जी फुलं आहेत ना तीच घ्यायची आहेत. हे पहा, अशी अशी फुलं फुलं काढून घ्यायची. तर या फुलांची भाजी खाल्ल्यानंतर अजिबात वात, पित्त आणि कफ अजिबात होत नाही बरं का. तर आठवड्यातून एकदा तरी ही भाजी खाल्ली गेली पाहिजे. आणि आता शेवग्याच्या झाडांना भरपूर अशी फुलं येतात, त्याच्यामुळे तुम्ही नेहमी अशी भाजी करायला काहीच हरकत नाही. गावाकडे तर सहज उपलब्ध होतात ही शेवग्याची फुलं आणि कुणी नाही म्हणणार नाही बरं का. सिटीमध्ये जरी राहत असताना तुम्ही तरी कुणी अशी फुलं काढून न्यायला अजिबात नाही म्हणणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही अशी भाजी करू शकता. तर ही फुलं आता आपण काढून घेऊया. आणि फुलं पाहताना तर मोगऱ्याचे फुल कसं असतं तसंच सेम दिसतात बरं का ही फुलं, अतिशय नाजूक नाजूक फुलं असतात ही. आणि आपल्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता जर असेल तर अशा प्रकारे फुलांची भाजी खायची. जसं आपण शेवग्याची भाजी करून खातो की नाही तसंच शेवग्याच्या पानांची देखील भाजी खा करून खावी, फुलांची भाजी देखील करून खावी. आणि असे पूर्वीपासून आहे ना, असे आजी पणजींपासून आपण हे खात आलेलो आहोत. शेवग्याची भाजी, शेवग्याच्या पानांची भाजी व देखील खूप छान लागते. म्हणजे नुसता शेवगा न खाता शेवग्याच्या पानांची फुलांची भाजी देखील आपण खाल्ली गेली पाहिजे. आणि लहान मुलांना देखील ही फुलं आवडतात बरं का पाहिल्यावरती, त्याच्यामुळे ती ना भाजी देखील खायला नको म्हणत नाहीत. तर तुम्ही नक्कीच अशी भाजी करून पहा.
आता आपली फुलं आहेत ना चांगली निसून झालेली आहेत, स्वच्छ पाहून घेतलेली आहेत आपण फुलं. आणि असे ग कळ्या जास्त घेतलेल्याच नाही आहेत आपण. असे फुलं फुलं उमलल्या, कारण की आता शेवग्याच्या झाडाला ना भरपूर अशी फुलं येतात. त्यामध्ये छोटे छोटे असे कीटक असतात जे आपल्याला दिसत नाहीत. एका परातीमध्ये आपण इथे पाणी घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकून घेऊया. तर मिक्स करून घेऊया आपण. आणि थोडंसं चिमूटभर आपण मीठ देखील टाकूया. आता ही सर्व फुलं आहेत ना आपण पाण्यामध्ये टाकून घेऊया. कीटक वगैरे जर असेल ना फुलांमध्ये तर मग तळाशी बसतील ती. अशी पाण्यामध्ये चांगली स्वच्छ करून घ्यायची, म्हणजे फुलांमधलं जे कीटक वगैरे बारीक असतील ते खाली तळाशी बसतील आणि वरती फुलं आपली चांगली राहतील. फुलं चांगली धुवून घेतलेली आहेत आणि पाहू शकता इथे असे बारीक बारीक जे कीटक आहेत ना ते आपल्या डोळ्यांना देखील दिसत नाही, ते असे पाण्यामध्ये खाली त राहतात तळाशी. हळद आणि मिठाच्या पाण्यामध्ये पहिली टाकायची आणि नंतर मग दोन पाण्याने आपण स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे अजिबात काही राहत नाही फुलांवरती, म्हणजे स्वच्छ फुलं निघतात आपली.
आता आपण चूल पेटवून घेऊया. आता आपण कढई ठेवून घेऊया. आता कढई चांगली गरम होऊन देऊया आपण. तर कढईमध्ये आता तेल टाकून घेऊया.
आता आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण मोहरी टाकून घेऊया. मोहरी चांगली तडतडली आहे. आता जिरं टाकून जिरं चांगलं फुलून द्यायचं आहे. यानंतर आपण लसूण ठेचलेला आहे आणि लसूण ठेचूनच टाकायचा, म्हणजे भाजीमध्ये चांगला स्वाद येतो. आता लसूण आपला चांगला तळला आहे. आता कांदा टाकून घेऊया आपण. आता कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे आणि लसणाची चांगली खमंग अशी फोडणी करून घ्यायची. तर ही भाजी तुम्ही नक्कीच करून पहा बरं का, खूप छान होते चवीला. त्याच्यामुळे हातापायाला सूज येणे, गुडघे दुखणे, आपले हाता हात सुजणे किंवा आपले जॉईंट जे असतात किंवा खवाटे असे जे स्नायू आहेत ना आपले जे जॉईंटचे, ते खूप दुखतात ह्या दिवसामध्ये आभाळ आलं की. त्याच्यामुळे अशा भाज्या आपण खाल्ल्या.
झाकण काढूया आणि भाजीला पा पाणी कसं सुटलं आहे. आता यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आणि थोडासा जाडसरच करून घेतलेला आहे. आता भाजी आपण परतून घेऊया. तुम्ही नक्कीच अशा प्रकारे भाजी करून खा. तुम्हाला वाटणार देखील नाही की आपण ही शेवग्याच्या फुलांची भाजी खात आहोत, इतकी छान लागते. लहान मुलं तर आवडीने खातात. आमच्या घरामध्ये आम्ही आठ पंधरा दिवसाला ही भाजी करत असतो. शेवग्याच्या पाल्याची भाजी देखील आणि ही फुलांची भाजी देखील. फुलं जास्त प्रमाणामध्ये झाडाला असली ना की मग भाजी लगेच करायची. तर आपली भाजी छानपैकी अशी वाफवली आहे. हे पहा, तर भाजी आपली खाण्यासाठी इथे तयार झालेली आहे आणि खूप छान लागते बरं का चवीला. तुम्ही भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा किंवा डाळ भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी खा. लहान मुलापासून मोठ्या माणसांपर्यंत कोणालाही भाजी आवडते. अशी चवदार भाजी आहे. तर खाली उतरून घेऊया ही भाजी आपण.
तर तुम्ही नक्कीच अशी फुलांची भाजी करून पहा बरं का, ते चवीला. ते या
अतिशय चविष्ट गावरान तडका आहे. आवडलाय की नाही ते नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. भाजी नक्कीच करून पहा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, सगळ्यांना माहिती होऊ द्या ही भाजीचे फायदे काय आहेत. त्याच्यामुळे ही भाजी जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. ही भाजी जर तुम्ही एकदा केली ना तर वारंवार अशी भाजी करणार, इतकी भारी होते.